पानमळेवाडी सरपंचाच्या कामाचा भारत सरकारकडून गौरव. पानमळेवाडी, तालुका सातारा गावचे पहिले लोकनियुक्त विद्यमान सरपंच विनोद मोहनराव शिंदे यांनी कोविड काळामध्ये केलेल्या सामाजिक कार्याची दखल भारत सरकारच्या परराष्ट्र मंत्रालयाने घेतली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी परराष्ट्र मंत्रालयाच्या प्रकाशित केलेल्या शिंदे यांच्या सामाजिक कार्याचा लेखा भारताच्या रायसिना डायलॉग 2024च्या आवृत्तीत प्रसिद्ध करण्यात आला आहे. शिंदे यांच्या कर्तबगारीचे गोडवे सुप्रसिद्ध आवृत्तीत गायले आहेत. कोरोना काळात विनोद शिंदे यांच्या प्रयत्नामुळे व लोकसहभागातून 50 बेडचे जम्बो कोविड सेंटर उभारले होते. तसेच कोरोनात त्यांनी जीवावर उदार होऊन लोकांची काळजी घेतली. तसेच पीडित कुटुंबासाठी तत्काळ गरजा व आपत्कालीन मुदत पुरवली. कोविडमुळे विधवा झालेल्या महिलांना मदतीचा हात देऊन महिला सक्षमीकरणावर त्यांनी भर दिला होता. तसेच गावात वेळोवेळी आरोग्य शिबिर राबवून आवश्यक त्या लोकांना औषधांचे वाटप केले. कोरोना काळात गावात पहिल्यांदाच रेशनिंग दुकान चालू करण्यामध्ये त्यांचा मोलाचा वाटा आहे. समाजातील काही घटकांना आवश्यक त्या साहित्यांचा पुरवठा करून गावातील लोकांसाठी रोजगाराच्या संधी उपलब्ध करून दिल्या होत्या. अनेक समुदाय जागरूकता कार्यक्रम आयोजित करण्यामध्ये त्यांचा पुढाकार होता. शिंदे यांनी कोरोना काळात केलेल्या सामाजिक कार्याची दखल रिलायन्स फाउंडेशन आणि स्वयं सामाजिक संस्था यांनी घेतली होती. त्याचबरोबर परराष्ट्र मंत्रालय, भारत सरकारपर्यंत सरपंच शिंदे यांचं हे कार्य पोहोचले आहे. परराष्ट्र मंत्रालय, भारत सरकारने देशभरातील निवडलेल्या 10 व्यक्तींमध्ये महाराष्ट्रातून एकमेव सरपंच विनोद शिंदे यांची निवड करण्यात आली असून त्यांच्या सामाजिक कार्याचा गौरव नुकताच भारत सरकारच्या वतीने करण्यात आला. शिंदे यांना भारत सरकारच्या वतीने दिल्ली येथे गौरवासाठी बोलवण्यात आले होते. यामुळे पानमळेवाडी गावचा नावलौकिक देशात होऊन सर्व स्तरातून शिंदे यांचं कौतुक केले जात आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.